हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मोरगाव, जेजुरी, गणपतीपुळे झाल्यानंतर मी चालले आहे आता मालवण फिरायला. मालवणला जी हॉटेल मी बुक केली होती तिथे पोहोचता पोहोचता मला झाली रात्र. हॉटेलच्या समोरचा नजारा काही असा होता. त्यानंतर मी खाली गेले, समुद्राजवळ थोडा वेळ बसले, बीचचा आनंद घेतला. तिथून काही माझा पाय सुटत नव्हता, पण मला डिनरही करायचं होतं. डिनर केल्यानंतर पटकन रूममध्ये जाऊन झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि परत बीचवर येऊन बसले. खूप छान वाटत होतं. सनराईज सुद्धा मी बीचवर बघितला होता. त्यानंतर हा गरमागरम चहा आणि ब्रेड याचा आस्वाद मी घेतला. तिथून खरंच मला उठावं वाटत नव्हतं, पण मला करायच्या होत्या खूप जास्त राईड ट्राय आणि ते करण्यासाठी मला जायचं होतं तारकर्ली बीचवर. चहा घेतला, ब्रेड खाल्ल्या, पोटात थोडंसं पडलं आणि मग निघाले मी फ्रेश होऊन तारकर्ली बीचवर. बीचवर जाण्यासाठी हा आउटफिट मी वेअर केलेला होता. हा इथेच मी परचेस केला, कारण की घरून मी काही जास्त कपडे आणलेले नव्हते. या बीचवर जाताना खूप सारे शॉप दिसले. हट्ट केला शॉपिंगसाठी, पण ऑलरेडी बॅगमध्ये खूप जास्त कपडे होते आणि थोडीही जागा नव्हती परत कपडे ठेवण्यासाठी. इथे ह्या ज्या बोट्स आहे, ह्या बोट्स मला नेणार होत्या तारकर्ली बीचवर. ह्या बोटमध्ये बसून ही बीच क्रॉस करून आपल्याला जायचं होतं तारकर्ली बीचवर आणि तिथे होत्या सगळ्या राईड. मला सगळ्या राईडपेक्षा जास्त एक्साइटमेंट होती स्कुबा डायव्हिंगची, जे की मी पहिल्यापासून ठरवलं होतं मला एकदा तरी लाईफमध्ये करायचं. बोटमध्ये बसल्यानंतर सगळीकडे समुद्र दिसत होता आणि खूप जास्त मला डॉल्फिन सुद्धा तिथे दिसले. या बोटमधून उतरावंच वाटत नव्हतं, सगळीकडे पाणी आणि त्या बोटमध्ये. नंतर ह्या काकांनी ह्या बीच विषयी माहिती दिली. इथे बाजूला जे दिसतंय त्या बीचवर त्यांनी सांगितलं की फक्त सेलिब्रिटी येऊन राहतात. मग नंतर मी तिथले रेट्स वगैरे विचारले, तर त्यांनी सांगितले तिथल्या रूमचे रेट्स आहे fifty thousand per day. Oh my god. Celebrity आणि दुसरेही सुद्धा लोक तिथे येऊन राहत असतील, I don't know, पण खरंच खूप छान वाटत होतं. नंतर तारकर्ली बीचवर पोहोचल्यानंतर तेथील नजारा काही असा होता. खूप जास्त रश होती. त्यानंतर ज्यांनी आम्हाला इथे सोडलं त्यांची तिथे एक बोटच होती. त्या बोटमध्येच त्यांनी हॉटेलसारखं अरेंज केलेलं होतं. तिथे उकडीचे मोदक खाल्ले आणि माझं लगेज मी तिथे ठेवलं. नंतर इथे आले आणि सगळ्यात पहिले तर मी ट्राय केलं बंपर राईड, त्यानंतर बनाना राईड आणि त्यानंतर ट्राय करायचं होतं जेट स्की. भीती वाटत होती, पण म्हटलं जाऊ दे, आता इथे आलो आहे तर आपण सगळं ट्राय करूनच जायचं. जेट स्कीसाठी मला रेडी केलं, लाईफ जॅकेट वगैरे मला घातलं आणि त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिल्या कसं पकडायचं काय. स्टार्टिंगला बसल्यावर थोडी भीती वाटली, पण काय मनात असलं तर सगळं काही होऊन जातं. जेट स्की कंप्लीट केली आणि त्यानंतर लागली होती खूप जास्त भूक, कारण की स्कुबा डायव्हिंग इथे नव्हती. परत एका बोटमध्ये मला जायचं होतं आणि तिकडे ते घेऊन जाणार होते समुद्रात खोल आणि तिकडे स्कुबा डायव्हिंग होती. मग पटकन तिथे शेवपुरी खाल्ली आणि त्यानंतर दिसले मला हे मक्याची कणसं जे की भाजलेले होते. भर समुद्रात हे सगळं खाणं, ते पण आपल्या आवडत्या गोष्टी, याचा आनंद वेगळाच असतो. हे खाल्ल्यानंतर खूप जास्त फ्रेश वाटत होता आणि मग परत एका बोटमध्ये बसले आणि समुद्रामधोमध त्यांनी आम्हाला नेलं आणि स्कुबा डायव्हिंग मी ट्राय केलं. ऑक्सिजन सिलेंडर, हे चष्मा वगैरे सगळं ते लावून देतात आणि इन्स्ट्रक्शन्स देतात की कसं कसं हँडल करायचं. स्टार्टिंगला भीती वाटली, पण खरंच समुद्राच्या मध्ये जाऊन एक नवीन एक्सपिरियन्स मी घेतलेला होता. खूप जास्त छान वाटत होतं. हे सगळं झाल्यानंतर खूप जास्त थकलो, रूमवर जाऊन झोपलो आणि दुसऱ्या दिवशी परत आम्ही निघालो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी. तिथे आलो, तिथे हाऊस बोटला आम्ही रूम बुक केलेल्या होत्या. हाऊस ऑफ वेव्स सुद्धा तिथे म्हणतात, मग त्याला म्हणतात हाऊस ऑफ वेव्ज. सकाळी सनराईज बघितला आणि खूप जास्त फ्रेश वाटत होतं. जिथे मी राहिले ते हाऊस ऑफ वेव्ज, हे बघा हे आहे ते. मी तुम्हाला थोडंसं दाखवते, पूर्ण मला दाखवता नाही येणार पण जेवढं दाखवता येईल तेवढं. इथे छान फ्रेश झाले आणि जायचं होतं परत रिटर्न छत्रपती संभाजीनगरला. खरंच कोकणात आल्यानंतर पाय काही सुटत नाही. येताना खूप छान वाटतं पण जाताना खरंच इथून जावं वाटत नाही. नंतर मला हे दिसले फणसाचं झाड, खूप छान होतं पण तोडण्याची काही इच्छा झाली नाही, म्हटलं नको. मग पटकन फ्रेश झाले आणि जायचं होतं संभाजीनगरला. आणि थोड्या वेळ मी हाऊस बोटमध्ये तशीच उभी राहिले. सगळ्या कोकणाच्या आठवणी मी मनात ठेवल्या आणि निघाले माझ्या घराकडे. रस्त्यानी ज्या हॉटेलवर मी नाश्ता करण्यासाठी थांबले तिथे मला हे दिसलं वासरू, तिथे मी त्याला पोळी चारली. खरंच हे सगळं करताना खूप जास्त आनंद भेटतो, हे ना, हो ना. आणि मग नंतर रस्त्याने जाताना मला दिसले हापूस आंबे, ते परचेस केले आणि निघाले छत्रपती संभाजीनगरकडे. कसा वाटला ब्लॉग पटकन सांगा आणि प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.